लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बस सायळा सुनेगाव फाट्याजवळ रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात फसली. लातूर परभणी बस खड्ड्यात फसल्यामुळे 18 प्रवासी जखमी. परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावरील सायळा सुनेगाव फाट्याजवळ भरधाव वेगाने येणारी परभणी लातूर बस सायळा सुनेगाव फाट्याजवळ रस्त्याखाली खड्ड्यात जाऊन फसली. या बस अपघातात बसमधील 18 प्रवासी जखमी झाले. ही घटना आज दिनांक 20 जून रोजी 5 वाजण्याच्या सुमारास घडली असून जखमींमध्ये परळी, परभणी, जिंतूर, हिंगोली, कळमनुरी येथील प्रवाशांचा समावेश आहे. लातूर येथून परळी मार्ग गंगाखेड येथे बसस्थानकातून प्रवासी घेऊन परभणीला जाणारी लातूर आगाराची बस लातूर परभणी बस क्रमांक MH 24 AU 7737 पासिंगची बस परभणीला जात होती. या बसमध्ये एकूण 51 प्रवासी होते. बस गंगाखेडपासून 12 किलोमीटर अंतरावर सायळा सुनेगाव फाट्याजवळ गेली असताना बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या खाली जाऊन खड्ड्यात फसली. बस फसल्याने पलटी होण्याचा अनर्थ टळला. गंगाखेड परभणी राष्ट्रीय महामार्गावर सदरील घटना घडली. बसमधील प्रवाशांनी चालकाने भरधाव वेगाने बस चालवत असल्याचे सांगितले. ज्या खड्ड्यात बस फसली त्या खड्ड्याजवळ पावसाचे पाणी साचले होते. बस खड्ड्यात गेल्याची माहिती कळताच गंगाखेड पोलीस ठाण्याचे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी प्रवाशांना मदत केली. यात पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, पोलीस सुग्रीव सावंत यांनी रुग्णवाहिकेने जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. रुग्णवाहिकेचे चालक पाशा शेख, दिगंबर कदम, बालाजी चाटे, दीपक सपकाळ आदींनी त्यांच्या रुग्णवाहिकेने जखमींना तात्काळ उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. यात 10 महिला प्रवासी जखमी झाल्या तर 8 पुरुष जखमी झाले. यात लहान मुलांचा समावेश आहे. बसमधील एकूण 51 प्रवाशांपैकी 18 प्रवासी जखमी झाले. इतर प्रवाशांनी दुसऱ्या बसने काही जण परभणीला गेले तर काही प्रवासी गंगाखेड बसस्थानकात आले. जखमी प्रवाशांची नावे दर्शन सारंगे वय 18 वर्ष राहणार डोंगरपुडा, तालुका परळी, जिल्हा बीड, ऐश्वर्या संवर्धर वय 14 वर्ष राहणार त्रिमूर्तनगर परभणी, बेलाजी उफाडे वय 21 वर्ष, सुकमाजी सारंगे वय 40 वर्ष, तसेच रामराव कदम वय 75 वर्ष राहणार परभणी, वेदिका शेटे वय 45 राहणार परभणी, सरिता शेटे वय 32 वर्ष राहणार परभणी, कावेरी गवळी वय 60 वर्ष राहणार जिंतूर, सोनाली गवळी वय 25 वर्ष राहणार जिंतूर, रामचंद्र पोटभरे वय 45 वर्ष राहणार माळहिरवा, तालुका परळी, जिल्हा बीड, माधुरी गायकवाड वय 35 वर्ष राहणार लातूर, निर्गुणा सारंगे वय 32 वर्ष डोंगरमुळे, तालुका कळमनुरी, रंजना जाधव वय 36 वर्ष राहणार परभणी, शोभा पोटभरे वय 40 वर्ष राहणार परळी जिल्हा बीड, राजेभाऊ साळवे वय 50 वर्ष राहणार परभणी यांच्यावर वैद्यकीय अधिकारी कल्पना घुगे, परिचारिका उषा इदाते, शीतल पांचाळ, आरोग्य कर्मचारी प्रशांत राठोड, रशीद शहा, भीमा राठोड याप्रमाणे असून जखमींवर उपचार करण्यात आले. या जखमींमध्ये काही प्रवाशांचे दात तुटले आहेत, तर अनेकांच्या पायाला, डोक्याला, हाताला, तोंडाला मार लागून जखमी झाले आहेत. REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.